काय का बसली ग इथं?
मग काय करू आता?
बघ इथं प- <coughs> जाय तिथं चिक चिखल झालाय तिथं, बघ की कुठं पाणी गेलं नाही काय नाही बघायचं.
मग उठायचं तुम्ही पण.
हा?
तुम्ही जायचं ना.
मी काय करू ग? मला गरीबाला मला गरीबाला बघून तू तसं करते का?
श्रीमंत जातात का मातीत?
हा, पण स्वभावानं म्हणतोय का मी.
हम्म, गरीब अन तुम्ही.
मग ही
माता माऊली.
परिस्थिती फार बिकट आहे, बिकट परिस्थिती झालेली आहे.
तेच ना.
आणि आता इथं आपल्याला मका लावायची आहे.
हम्म.
शेतामधला तर काय अनुभव नाही, म्हणजे अनुभव मधला अ पण <laughs> नाही नाही आपल्याला. आणि शेती तर करायची आहे. अनुन लय आग्रह केला शेतीसाठी, त्याच्यामुळं.
यो बाबा, मी नाही, मी नाही.
मग कोणी केलाय?
तुम्हाला शिळी फार्म करायची.
एवढ्या जागेत नाही ना होत. हम्म.
ते पप्पाचा दोष आहे ना.
काय करायचं आता, नाही इलाज आहे. ही ऊस का असा झालाय ग?
आपलं आपलं पडलंय रिकामं बघा.
हा, बम्याचा ऊस चांगला आलाय.
हम्म.
हम्म. ही पडाक जेवढं दिसतंय
हे सगळं <laughs> आपलंच आहे.
फुल वावर is our. पण त्यातच नाही पावर.
जेवढी अधोगती आहे तेवढी आम्ही आहे. फक्त प्रगतीत फक्त आम्ही नाही.
हम्म. विकसित नाही, विकसनशील आहे आपण.
हम्म, तसलं आम्हाला येत नाही.
हम्म. ना तू तुझ्या वागण्यामध्ये बदल कर आणि शेतामध्ये काय म्हणते त्याला म असं <coughs> दुसरी म्हणजे तू काय दुसरीच आहे काय?
स्वतः करा, दुसऱ्यावर डिपेंड ठेवू नका. हम्म.
हा,
स्वतःला काय करायला लागते.
दोघं मिळून करायचं. दोघांनी केल्याशिवाय होते का अनु? हा हो का? इकडं पाणी पाण्याची व्यवस्था मोटर बसवली नाही, पण दुसरीकडनं पाणी घेऊन या या टाव टाव. हे चल, हे चल आणू. आता ए उठ की.
नाही की तुम्हाला घरी गेल्यावर बाहेर चल, बाहेर चल, बाहेर गेले की घरी चल, घरी चल.
अगं पण आता व- क- क- घरी वेळ झालाय आता स्वयंपाक
काय वेळ नाही, ऊन हाय मरणाचा का सूर्य अजून तिथं आहे.
स्वयंपाक करायचा आहे ग.
काय
चष्मा फुटल बरं का, उठ चल की.
कडवंच्या बघायला जायचं.
अनुला कडवंच्या खायची फार इच्छा झाली आहे. पण कडवंच्या अ, वेल कसा असतंय कडवंच्याचा नाही माहित तुला?
माहिती आहे मला, एवढी पण येडी नाही. ती ते मग माहिती आहे.
माहित आहे का? माहिती तर चल तिथं बघ पलीकडे.
कुठं पलीकडं?
तिकडे जास्त गवत दिसायला लागले.
ना.
मग कुठं असते?
<laughs> आपण वरती येताना तिथं मी जास्त वेल बघितले होते वरच्या शेतात.
बरं असू दे, चल पटकन जायचं आहे.
का हो, घरी गेल्यावर काय करणार?
मगापासून तू चल म्हणत होती, त्याचं काय?
हम्म, नाही पण आता वेळ गे- गेला नाही मी गहू निवडत. चष्मा
नाही निवडायला लागतंय, चल लवकर चल. काय तर चिकन मटन अंडी मासं काय तर घ्यावं लागतंय, चल चल.
कालच खाल्लंय चिकन, एवढं पण पोटावर पडलं करू नका.
चल चल. फार वारं जास्त सुटल्यामुळं आता थांबावं लागतंय आपल्याला.